आज या आज या बैठक प्रेस वार्ताला कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया प्रिंट मीडियाच्या पत्रकार बांधवांचे शिवसंग्रामच्या जिल्हाध्यक्ष किंवा जिल्हा तर्फे आपलं सर्वांचं स्वागत करण्यात येते या निवडणुकीमध्ये शिवसंग्रामच्या भूमिकेबाबत शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्षा ज्योतिताई मेटे आपल्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहेत अगोदर त्या त्यांचं निवेदन करतील आणि त्यानंतर आपला वार्तालाप सुरू होईल नमस्कार बीड लोकसभा दोन हजार चोवीसच्या बाबतीत जनतेतून मागील काही काळामध्ये उत्स्फूर्त प्रतिक्रिया माझ्या उमेदवारीबाबत येत होती आणि या उत्स्फूर्त प्रतिक्रिया त्याचबरोबर जनतेतून त्यांचा स्वाभिमान जपण्यासाठी मी लढावं असं सातत्याने मला सांगण्यात येत होतं या सर्व बाबींचा अतिशय सकारात्मकतेने आणि गांभीर्याने विचार करून मी माझ्या शासकीय सेवेतून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर देखील आपल्याशी एकदा सेवानिवृत्ती घेतल्यानंतर संवाद साधला होता आणि त्यानंतरची माझी भूमिका देखील मी स्पष्ट केलेली होती त्या अनुषंगाने हा आज आपल्याशी संवादाचा दुसरा टप्पा आहे बीड लोकसभेच्या अनुषंगाने मी उमेदवारी करावी अशी जनतेची मागणी आणि त्यानंतर घडलेल्या घडामोडी उमेदवारी न मिळाल्यानंतर आमच्यापुढे असणारे खुले पर्याय या सगळ्या बाबींचा सखोलपणे विचार करण्यात आला शिवसंग्रामतर्फे इतरांच्या सहाय्याने निवडणूक लढविण्याचा पर्याय आमच्या पुढे खुला होता आणि हा पर्याय आजमावून पाहत असतानाच या अनुषंगाने विविध पातळींवरील दबाव किंवा प्रलोभनं यांना बळी न पडता मी माझ्या भूमिकेवर ठाम राहिली आहे कारण समाजहितासाठी कधीही वैयक्तिक तडजोड न करणाऱ्या लोकनेते दिवंगत विनायकराव मेटे यांची मी पत्नी आहे याची मी कायम जाण आणि भान बाळगलेला आहे त्यामुळे बीड लोकसभा निवडणूक लढवत असताना पुढे काय करायचं हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा या बाबतीत अनेकांशी चर्चा विचारविनिमय निवडणूक तंत्राच्या अनुषंगाने जी काही तयारी करायची असते त्या सर्व बाबींची चाचपणी ज्याला आपण एक ओव्हरऑल असेसमेंट म्हणू शकू ते करण्यात आलं आणि ते करत असतानाच कदाचित तो निर्णय अनुकूल माझ्या बाबतीत ठरलाही असता कारण जनतेच्या मनामध्ये जी माझ्याबाबत भावना होती ती भावना आजही कायम आहे हे सातत्याने आमच्या लक्षात येत आहे म्हणजे आजही जेव्हा मी आपल्याशी संवाद साधते तेव्हा थोड्या वेळापूर्वीपर्यंत देखील हीच भावना लोकांचा पाठिंबा आणि आग्रह कायम आहे हे आमच्या लक्षात येते माझ्याही लक्षात येत आहे परंतु परत एकदा लोक भावनेचा आदर करून ज्या समाज हितासाठी साहेबांनी कधीही तडजोड केली नाही आणि समाजासाठीच मी माझं कुंकूही गमावलेलं आहे तेव्हा लौकिक अर्थानं आज माझ्याकडे कमावण्यासारखं किंवा गमावण्यासारखं काहीही उरलेलं नाही त्यामुळे मी परत एकदा रिपीट करते कि व्यापक की व्यापक जनहिताचा निर्णय विचारात घेऊन बीड लोकसभा दोन हजार चोवीस न लढवण्याचा डॉक्टर ज्योतिविनायक मेटे आज निर्णय जाहीर करत आहे धन्यवाद मी आपल्याला मगाशीच सांगितलेलं आहे की या बाबतीमध्ये ओव्हरऑल असेसमेंट करण्यात आली की जेव्हा शिवसंग्रामसह इतरांचा पाठिंबा घेऊन लढण्याचा आम्ही विचार केला तेव्हा या बाबतीमध्ये विचार करणं हा क्रमप्राप्त होता आणि ही बाब आपण प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा आपण एखादा लोकप्रतिनिधी म्हणून संसदेत लोकप्रतिनिधित्व करत असतो तेव्हा त्या मतदारसंघाचा विकास साधणं किंवा ती विकासाची कामं करणं ही तुमची प्राईम रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि ती करत असताना जर तुम्हाला पक्षामुळे जर काही मर्यादा येत असतील तर या बाबीचा गांभीर्याने विचार केला पाहिजे असं मला स्वतःला वाटलं होय म्हणजे हा, नेमकं काय हार प्रदेश पातळीवर हा प्रदेश पातळीवरचा निर्णय आहे आणि तो प्रदेश कार्यकारिणीची बैठक घेऊन लवकरच जाहीर होत्यावर <laughs> लढा असं सांगितलं होतं पवार साहेबांच्या अशी माहिती समोर येतील त्यावेळेस उशीर केला त्यानंतर उमेदवार आपण दुसरी भेट झाली तुमची त्यावेळेस सांगण्यात आलं होतं की त्यावेळेस तुम्ही बाहेर येऊन ठामपणे सांगितलं होतं की मी सभा लढणार आहे गेलाय असं वाटत नाही नाही मी मगाशीच आपल्याला एका ओळीमध्ये ह्याचं सर सांगितलं की ओव्हरऑल असेसमेंट करण्यात आली कुठलीही निवडणूक लढवत असताना असेसमेंट केल्याशिवाय ती लढवली जाऊ नये कारण एक पहिला पर्याय होता पक्षातर्फे लढण्याचा आणि याहीपूर्वी या मी ती भूमिका स्पष्ट केलेली होती की जेव्हा चिन्हावर लढवण्याचा आम्हाला तो ऑप्शन देण्यात आलेला होता तो आम्ही तो स्वीकारलेला देखील होता त्यामुळे आयक्यू बातम्यांवरती खुलासा करण्यापेक्षा मी जेव्हा म्हणते आहे की हा पर्याय आम्ही स्वीकारलेला होता त्यानंतर जर स्वतंत्रपणे शिवसंग्रामतर्फे लढायचा असेल तर आम्हाला हा सगळा असेसमेंट करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी वेळ लागणं हे स्वाभाविक आहे हा निर्णय राज्यस्तरावरतीच होणार आहे ना जिल्हा स्तरावरती असा काही वेगळा निर्णय होऊ शकत नाही शिवसंग्रामची जी भूमिका असेल ती प्रदेश पातळीवरतीच ठरेल नाही आपण पवार साहेबांना पवार साहेबांना आपण भेटलात आणि पवार साहेबांच्या भेटल्यानंतर दोन दिवसांनी पण फडणवीस साहेबांना भेटला आणि त्यामुळे पवार साहेबांनी तुमची उमेदवारी नाकारली आणि बजेट गप्पाला दिली हे कारण आहे का हे मी कसं काय सांगू शकणार हे कारण पवार साहेबांनी पत्रकार परिषदेत हा मुद्दा बोलले मुंबईमध्ये की विचारलं एका पत्रकारांनी त्यांना अशा पद्धतीने तर ते म्हणजे मला भेटून जातात चर्चा होते आणि नंतर त्या फडणवीसांना भेटतात मग आम्ही तिकीट कसं देतो असं स्वतः नाही मी हे ऐकलेलं नाहीये परंतु याच्या बाबतीमध्ये माझं एकच म्हणणं असेल की जर आम्ही महायुतीसोबत होतो तर त्यावेळेस मला महायुतीसोबत असताना जर मी महाविकास आघाडीकडनं उमेदवारी करू इच्छित असेल तर महायुतीसमोर माझी भूमिका स्पष्ट करणं गरजेचं होतं महायुती महायुती बरोबर असताना महाआघाडी तिकीट मागितलं होतं का पवार साहेबांचं तिकीट घेणार होत का प्रश्नच नाही जेव्हा हो आम्ही ती तुम्ही महायुती सोबत असताना दिला एक मुद्दा एक विचारात घेतला पाहिजे की ही जनतेतून आलेली भावना होती की मी लोकसभेची उमेदवारी करावी आणि त्या अनुषंगाने त्यांच्याच पक्षाकडून विचारणा करण्यात आलेली होती की आपण आमच्याकडनं लढण्यासाठी इच्छुक आहात का इच्छुक असाल पण त्याच्यासाठी त्यांनी तुम्ही पक्षात किंवा तुमचा पक्ष आमच्या पक्षाशी का नाही या बाबतीमध्ये जाहीर चर्चा करण्याचं मला काहीच कारण वाटत नाही कारण जर ती बाब जर सकारात्मकतेने पुढे आली असती तर आम्ही त्या बाबतीत सांगितलं असतं असताना कशा काय होऊ शकत होता प्रश्न तुम्ही असताना तुम्ही त्याच्या बाबतीत युती बरोबर असताना उमेदवार होऊ शकतात त्याच्या बाबतीमध्ये माझं साधं उत्तर असं आहे की हा मुद्दा जनतेने उपस्थित केलेला होता त्यामुळे जनतेने आणि याच्या बाबतीमध्ये एक मुद्दा प्रकर्षाने लक्षात घेतला पाहिजे की ही एकमेव निवडणूक आहे की ज्याच्यामध्ये जनतेने ठरवलं होतं की ही उमेदवारी एखाद्या विवक्षित व्यक्तीने करावी त्याच्यानंतर एका पक्षाचा उमेदवार जाहीर झालेला असताना स्वाभाविकच दुसरे पर्याय अवलंबून ते क्रमप्राप्त होतं ठीक आहे पण कशी काय मिळू शकते याच्या लॉजिक कसं काय होत नाही हे लॉजिक ना? त्या त्या पक्षाने ठरवायचं आहे ना विनाकारण आपण म्हणजे तो शब्दछल करण्यामध्ये अर्थच नाही आहे आपण माहितीच्या अगोदर घटक पक्ष बघा आघाडीकडे जायच्या अगोदर त्यावेळेस तुमच्या पक्षाला लोकसभेची जागा मिळावी नाही पुण्यामध्ये जी आमची बैठक झाली होती त्याच्यामध्ये आमच्या प्रदेशाध्यक्षांनी जाहीर केलं होतं की आम्ही शिवसंग्राम लोकसभेची निवडणूक लढू इच्छिते परंतु बीडच्या लोकसभेबाबत असा कोणताही प्रस्ताव नव्हता मी वारंवार हे सांगते आहे की शिवसंग्रामतर्फे ही उमेदवारी करण्याचं ऐवजी जनतेने ते सुचवल्यामुळे आम्ही त्याचा विचार केलेला आहे जनतेनं तुमची उमेदवारी केली पण एक पक्ष म्हणून तुम्ही ज्यावेळेस महायुतीच्या का होता कारण आता जर तर प्रश्न उत्तर तर त्यावेळेस तुम्ही होता तर आम्हाला महायुतीची एखादी जागा द्या आणि ती बीडची द्या असा काही तुम्ही भाजपकडे प्रस्ताव ठेवला होता नाही जनतेमध्ये अशी भावना होती तुम्ही तीन चार वेळा पवार साहेबांना भेटला आणि त्याची कव्हरेज आलं मीडियाला आणि त्यानंतर जनतेत अशी भावना झाली की आता भेटे आहे म्हणजे

म्हणजे मी जे म्हणते की इलेक्टिव्ह मेरिट्स आम्ही आमचे पूर्णपणे त्यांच्यासमोर मांडले होते आता त्यांच्या पातळीवरनं त्यांनी काय निर्णय केला याची कारण मीमांसा आम्ही करणं योग्य होणार नाही प्रश्न हा फक्त लोकसभेच्या उमेदवारीबाबतचाच होता त्याच्यामुळे पुढे शब्द घेण्याचा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही ना याच बाबतीमध्ये मी मगाशी सांगितले की हा आमचा प्रदेश पातळीवरचा निर्णय असणार आहे कारण दोन हजार चौदा मध्ये जेव्हा महायुतीसोबत जाण्याचा शिवसंग्रामने निर्णय केलेला आहे तो राज्य पातळीवरचा निर्णय आहे हा जिल्हा पातळीवरती निर्णय होणार नाही हा राज्यपातळीवरचाच निर्णय आहे आपने तो मा तो तो है है? मी मगाशीच आपल्याला सांगितले की अनेकांशी मी चर्चा केलेली आहे याच्यामध्ये विविध समाजांच्या संघटना आहेत विविध समाजातील प्रथित्यश व्यक्ती आहेत आणि विविध राजकीय पक्ष देखील आहेत जे सध्या ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने उमेदवार देत नाही आहेत या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की या लढतीमध्ये जर अधिकाधिक उमेदवार आले तर त्याच्यामध्ये मतविभागणी होऊ शकते त्याच्यामुळे ज्या उमेदवाराला मतविभागणी टाळायची असेल त्यांनी परत हाच एकदा जनतेचा कौल मान्य केला पाहिजे या मताप्रतिंनी हा व्यापक समाज ज्याला आपण म्हणू शकतो की ब्रॉड पर्स्पेक्टिव्ह मध्ये वापरते आहे नाही स्पष्ट जाणून मी कुठेही कुणाला पाठिंब्याबद्दल कुठलाही म्हणजे की भूमिका स्पष्ट केली नाही किंवा उद्गार पण काढलेले नाहीयेत मी वारंवार याच भूमिकेचा पुनरुच्चार करते आहे की शिवसंग्राम याबाबत प्रदेश पातळीवरती तो निर्णय घेईल आणि तोच निर्णय घेणे सर्वार्थाने योग्य असतं उचित असतं राजकारणा कदाचित तसंही म्हणता येईल याच्याही बाबतीमध्ये कसं असतं की ऑफर असणं नाकारणं यापेक्षा आपल्याला जे पर्याय खुले असतात ते पर्याय किती समर्पक वाटतात हे आपण ठरवायचं असतं तो पर्याय आम्हाला समर्पक वाटला नाही त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये पुढे गेलो नाही

नाही उमेदवारी बाबत उशीर झाला असं मी म्हणणार नाही ना ना कदाचित आपल्याला ते वाटू शकत मी जे वारंवार हा मुद्दा स्पष्ट करते आहे की एखाद्या पक्षाच्या वतीने जेव्हा आपण जात नाही तेव्हा स्वतंत्र पर्याय घेण्यासाठी तो वेळ लागणं स्वाभाविक आहे आणि म्हणून आता ही भूमिका घेत असताना आम्हाला महाराष्ट्रभराचा विचार करावा लागणार आहे आणि यापूर्वी देखील महाराष्ट्रभराचा विचार करूनच शिवसंग्रामने ती भूमिका ठरवलेली होती अद्याप आपली भूमिका स्पष्ट होत नाही का पहिला टप्पा टप्पा झाला दुसरा आता नाही याच्याच बाबतीमध्ये जोपर्यंत आम्ही बीड लोकसभेचा विचार करत होतो तोपर्यंत आम्हाला ती भूमिका ठरवण्यामध्ये काही मर्यादा येत होत्या आता बीड लोकसभेचा एकदा निर्णय झाल्यानंतर ती भूमिका स्पष्ट करणे खूप सोपं होणार आहे किंवा सोयीचं होणार आहे सोपं होणार म्हणण्यापेक्षा सोयचं होईल आणि मनोज मनोजार पाटलांची भेट झाली त्यामध्ये काही चर्चा वगैरे झाली होती

भेट होती बैठक असं चित्र माझ्या माहितीप्रमाणे ते साहेबांच्या काळात झालं होतं त्या वेळी अर्थातच मी राजकारणात नव्हते त्यावर मी भाष्य करणं मला असं वाटतं की ते अधिकारवादीचं होणार नाही अपेक्षा करण्यापेक्षा आपण फक्त निर्णयाची प्रतीक्षा करावी एवढंच मी सांगेन मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाज बीड जिल्हा कधी राजकीय भूमिका घेत नाहीये मराठा क्रांती मोर्चाची स्थापना त्याच्यासाठी झाली होती की समाजाचे प्रश्न आणि समाजाचा मूळ मुद्दा जो होता आरक्षणाचा त्याची पाठराखण करण्यासाठी किंवा ते मिळवण्यासाठी ही हे आंदोलन उभं केलं गेलं होतं आणि सध्याचं आंदोलन आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मराठा युद्ध मराणी मनोज दारांगे पाटील यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वामध्ये ते लढलं जात आहे त्याच्यामुळे मग मराठा क्रांती मोर्चा समाजाचं हित जिथे असेल किंवा समाज भावना जिथे असेल त्या भावनेशी समाज हित ग्रहीत धरून मराणी मनोज दारांगे पाटील यांच्या भूमिकेशी म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो पक्ष जो उमेदवार सगळ्या सोयऱ्याची जी भूमिका मनोज दरांगे पाटलांनी घेतलेली आहे त्या भूमिकेच्या पाठीशी बीड जिल्हा मराठा क्रांती मोर्चा राहील आणि मराठा समाज म्हणून कायमच यापूर्वी सुद्धा स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांनी सुद्धा समाजाचे प्रश्न आणि समाजाच्या आरक्षणासाठी वेळोवेळी सभागृहात आणि रस्त्यावर सुद्धा भूमिका घेतलेली आहे तर त्या भूमिकेशी ठाम राहून आम्ही सुद्धा समाजित गृहित होऊनच या ठिकाणी सोबत पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आहोत उद्या मनोज धरंगे इशारा जो देतील उद्या त्याला समजा मतदानाच्या पूर्वी मनोज दरांगे काही इशारा देणार आहेत त्याप्रमाणे तुम्ही करणार आहात मनोज दरांगे पाटील जो इशारा देईल तो इशारा महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज तो पाळणार आहे आणि त्यांचा आदेशच या ठिकाणी समाजाला बांधलेला आहे आता याच्यामध्ये आपण भूमिका हा मी वारंवार हा मुद्दा स्पष्ट करते आहे की शिवसंग्राम आपली अधिकृत भूमिका जाहीर करणार आहे ने ने गया गया मी मी वारंवार हा मुद्दा स्पष्ट करते आहे की शिवसंग्राम याबाबत आपली भूमिका स्पष्ट करणार आहे त्याच्यामुळे शिवसंग्राम भूमिका स्पष्ट करणार आहे म्हटल्यानंतर जर तरचा आज आपण प्रश्न विचारणार नाही त्याच्यावर प्रश्न उत्तर देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही नाही शिवसंग्रामचा प्रश्नच येत नाही त्याच्यामध्ये एक आपण लक्ष भूमिकांची भूमिकांची गल्लत मी अजिबात म्हटलेलं नाहीये वाक्याचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध आपण विशेष करून लक्षात घ्यावा ही माझी विनंती आहे पूर्वार्ध त्यांचा काय होता की साहेबांनी समाजाप्रती दिलेलं योग्य साहेबांनी समाजासाठी केलेलं काम यामुळे ते मराठा क्रांती मोर्चाच्या आधी उपस्थित आहेत आणि हे नाकारण्याचं कारण ते पण कुणीही करू शकणार नाही साहेबांनी समाजाप्रती केलेलं आहे मी मगाशीच आपल्याला सांगितलं की एका स्त्रीसाठी तिचं कुंकू हे सर्वच वाचतं आणि जेव्हा मी म्हणते की समाजासाठी मी माझा कुंकू गमावलेला आहे यापेक्षा अधिक मी वेगळं काय सांगायचं आहे भूमिका तर आम्ही वारंवार सांगतो की भूमिका स्पष्ट करणारच आहोत मगापासनं मी हाच मुद्दा स्पष्ट करत आहे की वेळ लागणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया असते ही अगदी ज्याला आपण म्हणू शकतो ती आज ठरवलं आणि ते उद्या झालं असं होत नाही अनेक बाबींचा विचार करून तो निर्णय घ्यावा लागत असतो आणि तो निर्णय घेऊ आम्ही पक्षाला पाठिंबा जाय असं म्हटलंय पण समन्वयक मात्र असं सांगतायत की धरंगे पाटीलची भूमिका घेईल किंवा सगळे सोयराला जे उमेदवार पाठिंबा देईल ते त्याच्या पाठीशी आम्ही उभा राहू त्यांना निवून त्यांचा अर्थ असा होत नाही की कुठल्या तरी पक्षाने एका ठराव त्यांनी किंवा पाठिंबा जाहीर केलेला आहे परंतु त्या पद्धतीने समाज भावना ज्या असतील समाज जो निर्णय घेईल समाज आता जाग्रत झालेला समाजाला सगळे प्रश्न माहीत झाले मागच्या काही वर्षापासून कशा पद्धतीने आरक्षणाच्या प्रश्नावरती इतर समाजाच्या प्रश्नावरती समाजाला खेळवलं जातं हे स्पष्ट झाले त्याच्यामुळे आता समाज जो निर्णय घेतील तो निर्णय सगळे आम्ही त्या पद्धतीने पाहू शकतो प् जी की हो जी भूमिका चांगे पाठांची असेल तीच भूमिका शिवसंग्रामची असणार आहे का आपला सरसळ प्रश्नच नाही आहे तो मूळामध्ये तो प्रश्न सरळ नाहीच आहे आपल्याला इकडे येते एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की मी उमेद निवडणूक न साडवण्याची भूमिका मांडताना तुम्ही एक प्रश्न त्याच्यात एक भूमिका मांडली होती की मताचं ध्रुवीकरण होऊ नये म्हणून ध्रुवीकरण मी अजिबात बोलले नाही विभाजन विभाजन मला तोच कन्फर्म करायचं होता विभाजन कोणाच्या साधं लॉजिक आहे निवडणुकीमध्ये जेवढे जास्त उमेदवार तेवढं मताचं विभाजन हे एवढंच लॉजिक आहे आमचं मागचं आणि मला वाटतं आपण नक्कीच सुज्ञ आहात ते समज नाहीत काय आपण आपण अधिकाधिक शब्द छान करत आहात त्याच्या व्यतिरिक्त काही नाही वधवून घेण्याचा प्रयत्न करू नका करू